तुम्ही स्वतःला रिकामं करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही तिच्याशी जोडले गेला तर ती तुम्हाला रिकामं करेल. जोडलं जाणं म्हणजे काय? जेव्हा जेव्हा तुम्ही थोडे घाबरलेले असता,
Bhairavi Devi, Bhairavi Devi.
हे तुमच्यापैकी काही जणांसोबत होतंय. देवी, मूल स्वस्थ होऊ दे, त्याला पहिला नंबर येऊ दे, मला नोकरी मिळू दे, माझ्या नवऱ्याला प्रमोशन मिळू दे.
And
गोष्टी हाताळायचा हा मार्ग नाहीये. जर तुम्हाला खरंच त्यासोबत राहायचंय तर ते तुमच्या श्वासाचा भाग बनला पाहिजे. जेव्हा तुम्हाला दिसून येतं की अशी एक उपस्थिती आहे जी तुमच्यापेक्षाही मोठी आहे, तेव्हा तुम्ही गप्प बसून ऐकू नये का? तर रिकामं करण्यासारखं काहीच नाहीये. त्या फक्त वरवरच्या गोष्टी आहेत. जर तुम्ही देवी यंत्रासोबत विधी करताय तर ती अशा गोष्टी सहज जाळून टाकेल.